माझे नाव भावना धर्मा मेंगाळ. मी आज तुम्हाला लेक वाचवा लेक शिकवा यावरून दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही विनंती. ज्या कळ्यांना फुलण्याआधीच गर्भातच मारले जाते त्या कळ्या म्हणतात, आई मला जन्माला येऊ दे ना ग, फुलांसारखे फुलायला, फुलपाखरांसारखे बागडायला, आकाशात उंच भरारी घ्यायला. आई मला जन्माला येऊ दे ना ग, तुझ्या कुशीत झोपायला, दादाला राखी बांधायला, बाबांकडे हट्ट करायला. आई मला जन्माला येऊ दे ना ग, झाशीच्या राणीसारखे लढायला, अहिल्यासारखे राज्य करायला, शिवबांची जिजाऊ बनायला. आई मला जन्माला येऊ दे ना ग. तुम्हाला आई पाहिजे, तुम्हाला मावशी पाहिजे, तुम्हाला पत्नी पाहिजे, तुम्हाला बहीण पाहिजे, तुम्हाला मैत्रीण पाहिजे, तुम्हाला मुलगी का नको? तुम्हाला पाहिजे वंशाचा दिवा. म्हणूनच म्हणते, 9 दिवसांनी, 9 महिने 9 दिवसांनी झाली जग बघण्याची घाई. वंशाचा दिवा पाय नको पण ती विजू आई. मुलगी म्हणजे मायेचा सागर, मुलगी म्हणजे मायेचा वावर. हे देवा, सांग माझ्या आई बाबांना, तुम्ही जसे जग पाहिले तसे आम्हालाही जग पाहू द्या ना. मुलीला जन्माला येऊ द्या, शिकू द्या, ती नक्कीच तुमचं नाव मोठं करेल. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.